नमस्कार, जय हिंद. आज एक नवीन विषय, चालू घडामोडीविषयी आपल्याला अवगत करणे आवश्यक आहे. mahur येथे परीक्षा केंद्रात एका पत्रकाराने चित्रीकरण केले. तिथल्या केंद्रप्रमुखाची किंवा तिथे उपस्थित अधिकाऱ्यांची मुलाखत घेतली, ती प्रसारित केली आणि त्या पत्रकारावर गुन्हा नोंद करावा अशी कुणीतरी मागणी केल्यामुळे त्या पत्रकाराविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. वास्तविक आम्हाला पडलेला प्रश्न असा आहे, विविध वेळी प्रिंट मीडियाचे पत्रकार परीक्षा सुरळीत चालू आहेत, सुव्यवस्थितपणे चालू आहेत अशा बातम्या देत असतात, ते कशावरून? जर का पत्रकाराला परीक्षा केंद्रात जाण्याचा अधिकार नसेल, तिथल्या परिस्थितीची चौकशी करण्याचा अधिकार नसेल किंवा त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस घेऊन जाण्यास मज्जाव असेल तर त्याला गेटवरच थांबविले पाहिजे. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस शिक्षकांना सुद्धा घेऊन जाण्यास मज्जाव केला पाहिजे. पण तसे काही घडल्याचे दिसून येत नाही. या ठिकाणी पत्रकाराने चित्रीकरण केले असे सांगण्यात येत आहे. तिथल्या अधिकाऱ्यांनी मुलाखत दिली असेही बोलल्या जात आहे. मग कोणीतरी पत्रकार गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आणि त्यामुळे शिक्षण विभागाने पत्रकारावर गुन्हा दाखल केल्याचे माहीत झालेलं आहे. आमचे म्हणणे असे आहे की पत्रकारांना चौथा स्तंभ का म्हणता? शिक्षण विभागाच्या या पावित्र्याबद्दल पत्रकारांमध्ये प्रचंड संताप असून सर्व काही सुरळीत चालत असेल तर भीती कशाची आणि कुणीतरी गुन्हा नोंद करण्याची मागणी केली म्हणून गुन्हा नोंदविणे आवश्यक आहे का? सी न्यूजच्या चॅनलचे वार्ताहर ganeshkhadse यांच्यावर विनापरवाना प्रतिबंधित परीक्षा दालनात प्रवेश केला म्हणून गुन्हा नोंदवण्यात आला असून विनापरवाना प्रवेश झाला असेल तर मुलाखत शक्य नाही आणि मुलाखत दिली गेली असेल तर त्या घटनेस विना परवाना म्हणता येणार नाही. पत्रकार ganeshkhadse यांचे कृत्य कुठल्याही शासकीय कार्यालयीन कामात अडथळा निर्माण करण्याचे नसून परीक्षेतील व्यवस्थापन समाजात दाखविण्याचे असून पत्रकारांचीच मुस्कटदाबी होणार असेल तर शासनाने जिथे जिथे चित्रीकरण करण्यास मनाई आहे त्या क्षेत्राची यादी आणि त्या क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस घेऊन जाण्यास बंदी घालावी. तसेच कोणत्या विभागाच्या बातम्या देता येणार नाहीत याबाबत योग्य नियमावली जाहीर करावी अशी आमची मागणी असून पत्रकारावरील गुन्हा रद्द करावा अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी व्यक्तिशः लक्ष घातल्यास गुन्हा रद्द होऊ शकतो आणि चौथा स्तंभ अधिक सक्षमपणे कार्य करू शकेल. पाहत रहा आमच्या channel Republic Hindustan. Channel like आणि सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.